देवळी तालुक्यातील आंजी बऱ्हाणपूर गट ग्रामपंचायत असलेल्या गंगापूर येथील गावात कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाल्याने येथील गावातील नागरिकांना पिण्याचे पाणी सुरळीत मिळत नव्हते. वारंवार ग्रामपंचायतकडे पाठपुराव्यामुळे महिलांना पाणी मिळू लागले. महिलांनी स्वतःची समस्या स्वतःहून सोडविल्यामुळे केअर इंडियाकडून महिलांचे मत जाणून घेण्यासाठी गाव पातळीवरील महिलांशी हितगुज करण्यासाठी गंगापूर गावाला इंदोर येथील शरद केसलिया मुख्य कार्यक्रम अधिकारी व वर्धा येथील ऑपरेशन मॅनेजर रविकांत घाटोळ यांनी भेट दिली. या भेटीमध्ये महिलांशी चर्चा करून समस्या तुमची सोडवायची तुम्ही, मात्र आमचे प्रशिक्षक मार्ग दाखवतील याबाबत महिलांना पुढाकार घेऊन गावाची समस्या सोडविण्याबाबत सकारात्मक विचार करून समस्येचे निराकरण करण्याबाबत चर्चा करण्यात आली. महिलांनी पाण्याची अडचण कशी सोडवली हे जाणून घेतले. गंगापूर येथील केअर इंडिया महिलांनी पुढाकार घेऊन याचे कारणे शोधून थेट ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सरपंच, ग्रामसेवक यांची भेट घेतली व कायमस्वरूपी तोडगा काढण्यासंदर्भात चर्चा केली. यामध्ये केअर इंडिया ग्रुपच्या महिला ग्रामसेवक अलका ताल्हन, सरपंच विलास देवडे सहभागी होऊन गंगापूर गावाला रोज शुद्ध पाण्याचा पुरवठा कसा करता येईल याकडे लक्ष वेधून आलेल्या विद्युत तांत्रिक अडचणीची समस्या सोडवून पाणी मिळण्याकरिता ग्रामपंचायतीने सहकार्य केले. गाव पातळीवरील केअर इंडियाचे प्रशिक्षण चालत असून या प्रशिक्षणातून महिलांना समस्यांसोबतच इतरही क्षेत्रातील ज्ञान मिळत असल्याने केअर टीमने समाधान व्यक्त केले. यावेळी गावातील सरपंच विलास देवडे, तालुका समन्वयक योगेश ढोक, प्रशिक्षक योगेश कांबळे व महिला उपस्थित होत्या. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.